महाराष्ट्रभरातील शेतकरी कर्जमाफीची मागणी करत असताना sarkar म्हणतंय तिजोरीमध्ये खडखडाट आहे, आपल्यावर 7 लाख कोटीचं कर्ज आहे, तिजोरीवर भार पडेल असं एकांगडं म्हणता, पण दुसरीकडे मात्र शेतकरी हा घटक सोडून सर्व घटकांवर मात्र पैशाची उधळपट्टी करता. लाडली बहीण योजना काय आणता, क्रिकेटचा वर्ल्ड कप हा देशानं जिंकलेला आहे, जागतिक लेवलची स्पर्धा होती, त्याला महाराष्ट्रातले 4 खेळाडू होते, 4 कोटी दिले साहजिक आहे, परंतु 11 खेळाडूंना 11 कोटी रुपये दिले. या सगळ्या गोष्टीवर आता मी सविस्तर बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणायचे माहिती का? कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होतसी चौपटीने घ्यावे, अशाने कैसे सुखी होईल ग्रामजन, पिकवून ते उपवासी. म्हणजेच काय, शेतकरी हा खूप मोठा घटक आहे जो की 18 ते 28% जीएसटी तुमची भरतोय. ट्रॅक्टर खरेदीपासून तर डिझेल टाकेपर्यंत, पेट्रोल टाकेपर्यंत, खत, बी बियाणे सगळ्या गोष्टी घेईपर्यंत. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला काही द्यायचं म्हटलं की तिजोरीवर तुमच्या भार पडतो. दुसरीकडं हा एक खूप मोठा समाज आहे, हा सगळ्या पद्धतीच्या गरजा इतर लोकांसारख्याच पूर्ण करतो, सगळ्या पद्धतीचे सुख, समारंभ, दुःख सगळे साजरे करतो. आणि हे करत असताना इतर लोक जसा टॅक्स भरतात तसाच हा सुद्धा टॅक्स भरतो. म्हणजे तो शेतमाल खरेदी करताना टॅक्स भरतो आणि शेतमाल विक्री करताना सुद्धा टॅक्स भरतो. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर तो टॅक्स भरत असेल तर तो शासनाच्या तिजोरीतला जो टॅक्स आहे त्याच्यावर त्या शेतकऱ्याचा काहीच अधिकार उरत नाही का? मग तुकडोजी महाराजांचा तुम्हाला अभंग किंवा श्लोक यासाठी ऐकवला की ते म्हणतायत की कच्चा माल मातीच्या भावे, आणि तोच कच्चा माल आम्ही पिकवतोय, तो कच्चा माल विकत घेतोय अदानी, अंबानी, इतर व्यावसायिक, इतर उद्योजक, आणि तो पक्का करून ते परत आम्हालाच विकतायत आणि आम्हीच उपाशी आहोत. म्हणजे हा देश कृषीप्रधान, हा देश कृषकांचा, हा देश शेतकऱ्यांचा, पण तरी सुद्धा इथं शेतकऱ्यांचे दिवस खराब आहेत, कारण की व्यवस्था असली मुरदाड आहे. म्हणजेच आता एकनाथराव शिंदे यांनी जो काय कार्यक्रम घेतला की बाबा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर महाराष्ट्रीयन एक युवक नागपुरांमधले जन्म झालेले रोहित शर्मा किंवा इतर जे तरुण होते 4, त्यांचा एक सत्कार समारंभ घेतला. आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. परंतु यातून रोहित शर्मा आणि आमचे संबंध चांगले होण्यासाठी, दृढ होण्यासाठी सरकारच्या तिजोरीतून जनतेनं दिलेल्या टॅक्समधून तुम्ही जर का त्या ठिकाणी त्यांना पैसे देणार असाल तर हे चुकीचं आहे. पण ठीक आहे, 4 कोटी दिले हे समजू शकतो, परंतु 11 प्लेयरला 11 कोटी रुपये देणं हे महाराष्ट्र सरकारनं काय उक्तं घेतलंय का देशाला? एकंदर त्यांना बीसीसीआयने किती पैसे दिले? 120 ते 125 कोटीच्या दरम्यान त्यांना बीसीसीआयने पैसे दिले. आंतरराष्ट्रीय क्रिकेटची जी काय संस्था आहे त्यांनी जो काय वर्ल्ड कप आयोजित केला होता त्यांनी त्या वर्ल्ड कपचं बक्षीस त्यांना 20 करोड का 22 करोड रुपये दिलेलं आहे. अशा याच्यामध्ये तुम्ही 11 करोड रुपये त्यांना देण्याची गरज नव्हती, कारण की प्रत्येक क्रिकेटर हा मोठा सेलिब्रिटी झालेला आहे. काही क्रिकेटर लोक आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट टाकायचे काही कोटी रुपये घेतात. त्याचबरोबर त्यांना इतर ते जाहिरात करतात, त्या जाहिरातीच्या माध्यमातून मोठं त्यांना मानधन मिळतंय, त्यांना क्रिकेट खेळायचं मानधन वेगळं मिळतंय, त्यांना भत्ता वेगळा मिळतोय, त्यांना सगळ्या गोष्टी अतिरिक्त मिळतात. इतका पैशाचा पाऊस त्यांच्यावर पडत असताना या भारत सरकारला, या महाराष्ट्र सरकारला या देशाचा राष्ट्रीय खेळ हॉकी का आठवत नाही? हॉकीचे वाईट दिवस का आहेत? हॉकीच्या खेळाडूंना फेम का प्राप्त होत नाही? हॉकीला प्रसिद्धी का मिळत नाही? हॉकीसाठी हे sarkar प्रयत्न का करत नाही? त्याचबरोबर महाराष्ट्रीयन खेळ आहे आपला कबड्डी, त्या कबड्डीला ग्लॅमर आपण का मिळवून देत नाही? कबड्डी असेल, इतर खो खो असतील, जे काही आपले देशाचे पारंपरिक जे आपले खेळ आहेत त्याच्यावर आपण का कॉन्सन्ट्रेट करत नाहीये? एकटा क्रिकेट आला म्हणजे सगळं झालं का? त्या क्रिकेट पायी किती लोक आत्महत्या करतायत, किती लोक पागल झालेली आहेत. आणि याच्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची मागणी करत असताना तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी का देत नाही? जर तुमच्याकडे असे उधळपट्टी करायला पैसे आहेत तर मग शेतकऱ्याचा पीक विमा जो स्वतः शेतकरी भरतोय त्याला त्याचा पीक विमा पण का परत मिळत नाही? तुम्ही अनुदान जाहीर करता, ते अनुदान त्याच्या खात्यात का टाकत नाही? निव्वळ तुम्ही फक्त सरकारच्या पैशातून निवडणुकीच्या आधी लोकांना खुश करण्यासाठी किंवा ती काय लाडली बहीण योजना आहे, किती बेजार आहेत महिला खेडेपाड्याच्या. म्हणजे लाडली बहीण योजना तुम्ही आणली आहे, तिला सुखी करण्याचा प्रयत्न करताय, परंतु तिचा नवरा जो शेतकरी आहे तो आत्महत्या करतोय. मग इकडे तुमची बहीण विधवा होईल याची तुम्हाला भीती वाटत नाही का? मग सगळ्यांसाठी जर या सरकारजवळ पैसा असेल तर मग शेतकऱ्यांनीच नेमकं काय घोडं मारलंय? क्रिकेटरांना इतका पैसा देण्याची गरज नव्हती, कारण की आपलं जे BCCI cricket board आहे भारताचं, हे इतकं मोठं आहे की काही देशांचं या क्रिकेट बोर्डा इतकं बजेट सुद्धा नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. फेसबुकला व्हिडिओ बघत असाल तर आपलं कृषियोद्धा Dnyaneshwar Kharat Patil हे फेसबुक पेज हॅक झालेलं आहे. आपण नवीन आता Dnyaneshwar Kharat Patil जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ते पेज काढलेलं आहे, त्या ठिकाणी जा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.